मी प्रभाकर पाटील, भूमित ॲग्रो अँड कृषी सल्ला केंद्र निमडाळे संचालक. गेल्या अठरा वर्षापासून आपण कपास हा क्रॉप बघत आहोत आणि आपल्या उत्तर महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर आपलं प्रमुख पीक कपास आहे आणि आपल्या जवळपास परिसरामध्ये आता बऱ्याचशा वाणांची लागवड झालेली आहे. आणि आजच्या तारखेला जर म्हटलं तर नुकसानी पाऊस आणि त्याच्यामध्ये बरंचसं नुकसान झालेलं आहे क- शेतकऱ्यांचं. त्यात जर बघितलं तर हे Ardour Seeds प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं जे कपाशीचं वाण आहे स्वराज, आज जो मी प्लॉट बघितला अतिशय सुंदर प्लॉट आहे आणि अतिशय पूर्ण प्लॉट तुम्ही जर बघितला आज जवळपास इथं दहा ते बारा पॉकेटची लागवड आहे, पूर्ण प्लॉट ग्रीनरीवर आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अतिशय पाऊस पडलेला आहे, धुवारी पडली, फुलगळ झाली, फळगळ झाली, पण जर तुम्ही हे झाड जर बघाल तर शेंड्यापासून तर टोकापर्यंत आजच्या तारखेला चौऱ्याण्णव ते पंच्याण्णव तुमची कैरी पूर्ण पॅक आहे. नुसती पॅकच नाही तर ते आता वेचाची तयारीवर आहे. म्हणजे ह्या झाडावर जवळपास जर बघितलं आपण तर तुमच्या सरासरी पूर्ण बोंड रेडी आहे. आणि हेच झाड नव्हे तर मी आता पूर्ण मध्ये गेलो तर जवळपास असेच झाड सरासरी या प्लॉटमध्ये आहेत. अतिशय सुंदर वाण आहे, अतिशय व्हरायटी चांगली आहे आणि हे सर्व जे श्रेय आहे हे ते आपल्या जे शेतकरी आहेत त्या बांधवांना जातं. आणि माझ्या माहितीप्रमाणे हा जो मी प्लॉट बघितला, आता जवळपास मी बरेचसे प्लॉट बघितले या परिसरामध्ये, माझं शॉप आहे आणि जवळपास मी दहा ते बारा व्हरायटी विकलेल्या आहेत. त्यापैकी हा जो वाण आहे अतिशय सुंदर आहे आणि चांगला आहे. तर माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती राहील, जर पुढचं हंगाम येईल आपलं दोन हजार सव्वीसचं जून जुलैमध्ये तर नक्कीच Ardour Seeds या कंपनीचं स्वराज वाण लावावं. माझ्यासोबत प्रगतशील शेतकरी भैयाभाऊ आहेत, ते देखील आपल्या स्वराज भैया काय तुम्हाला वाटतं वाणाबद्दल?
चांगले आहेत, चांगले म्हणजे खाल्यावरपर्यंत फुल फुलचे फुले असं.
माझ्यासोबत टेनगरचे शेतकरी आहेत, त्यांना देखील प्लॉट आवडलेला आहे. म्हणजेच पुढच्या वर्षी माझ्या काउंटरला किमान पाचशे पॉकेट जातील. शेतकरी मित्रांनो, माझी विनंती राहील, जर पुढच्या वर्षी आपल्याला हे बियाणं लागवड हे लागत असेल तर आपल्या भूमित ॲग्रो अँड कृषी सल्ला केंद्र निमडाळे तुम्हाला इथं उपलब्ध राहील. धन्यवाद.
धन्यवाद.